काय म्हणता मग, काय चाललंय सगळ्यांचं? झाले जेवण सगळ्यांचं? तर आज व्हिडिओ बनवायचा म्हटलं. दादा मी साधी आहे ना, साधीच बरी आहे. लोक येडे का म्हणे ना मला, काही फरक पडत नाही मला. जशी आहे ना अशीच बरी आहे. आणि काय त्या व्हिडिओमध्ये चेंज करणार? सगळे म्हणते तर तुमचे यूज येते ना, तुम्ही व्हिडिओमध्ये चेंज करा, चांगले व्हिडिओ बनवा, जरा मेकअप करून व्हिडिओ बनवा. पण माझ्या हिशोबाने मला असं वाटतं जशी आहे ना तशीच बरी आहे मी. आणि मला पहिल्यापासूनच अशी राहायची सवय, साधीच. व्हिडिओ बनव व्हिडिओ म्हणजे मेकअप केल्यावर तरच सुंदरता दिसून येते का असं काय नाही. मला नाही, मला असंच राहायला आवडतं. मला लय लोकांचे कमेंट येते. आणि एखाद्या वेळेस ना फिल्टर लावलं ना तर मग काय म्हणते तर, हां बाई आता मेकअप करून व्हिडिओ टाकायला लागली, बाईला कामधंदा नाही वाटतं काय, चेंज झाली बाई. लोक असे बोलणारे असतात आणि तसे बोलणारे असतात. त्याच्यासाठी ह्यांचं ऐकाय नको आणि त्यांचं ऐकाय नको. आपले राहणीमान पहिल्यापासून अशीच आहे, लग्नाच्या आधी अशीच होते मी आणि आत्ता पण माझी राहणीमान अशीच आहे. मला पोरंसुद्धा बोलतात, मम्मी तू चांगली राहत जा गं, तू मेकअप करीत जा. हं पोरं नवरा सगळे मला म्हणतात, पण मी कधीच अजून चेंज केले नाही. माझी राहणीमान चेंज केलीच नाही मी अजून. मला जास्त मेकअप करायला म्हणजे जास्त असं ओव्हर आवडत नाही जास्त. माझ्या मनानेच, माझ्या साड्या साध्याच असतात आणि मी पण साधीच आहे. दुसऱ्यांकडं बघून की ते कशी राहते म्हणून मी का अशी राहते असं कधीच मला असं वाटत नाही की मी चांगली का राहत नाही, याचा कधीच विचार करीत नाही. मी स्वतःला कधी बघतच नाही, मी किती सुंदर आहे आणि किती वकटी आहे, स्वतःकडे बघतच नाही मी तसं. काय असतं दादा, टेन्शन असते तर माझ्या मला असं वाटतं सगळ्याचे टेन्शन मलाच आहेत का काय काय माहिती. माझ्या मागं खूप टेन्शन असते. त्या टेन्शनमधून ना मी असं वाटतं की मी स्वतःला विसरते, एवढं टेन्शन असतं. तरी एक बोलते तुम्हाला पण बोलते, काढते व्हिडिओ, एक काम करते, सोशल मीडियावरून काम करते मी. मला सुंदरतेचं काही पडलेलं नसतं. नाशिक कधीच माझी अशी इच्छा होत नाही की लिपस्टिक लावा, काजळ लावा, केस विचित्र म्हणजे वेगळ्या पद्धतीत बांधावा, अशी कधीच माझी इच्छा होत नाही. म्हणजे पहिल्यापासून सवय आहे ना ती तशीच सवय. टेन्शन किती असतात माझ्या मागं. ते कसं चांगलं राहायला, मेकअप करायला एक मनातून उत्साह पाहिजे, त्याची आवड पाहिजे. मला तशी आवडच नाही आहे.
नवऱ्याचं टेन्शन असतं, मुलांचे टेन्शन असते. तर आता काय सांगायचे टेन्शन, सगळ्याच गोष्टी सोशल मीडियावर सांगून जमत नसते. तर खूप टेन्शन असतात माझ्या मागे. एकतर नवऱ्याची तब्येत ठीक नसते. आता आठ दिवस झालं त्यांची तब्येत ठीक नाही. एवढं टेन्शनमध्ये आहे तरी पण म्हणलं जाऊ दे, नाही बरं काम आहे हे, आपलं काम करणं थोडं सोडून द्यायचं. तरी पण चालूच राहतं काम. ते मला म्हणते तुझं काम तू कर, तू जास्त नको लक्ष देत जाऊ. त्यांचं सारखं सारखं टेन्शनचंच काम आहे त्यांचं, टेन्शनचंच दुखणं आहे त्यांचं. कंटाळा आला आहे मला. असं वाटतं कधी एकदाची त्यांचं म्हणजे व्यवस्थित होते आणि ते म्हणजे कसं घरामध्ये ना बाकी काही असो, कोणाची तब्येत ठीक नसली ना तर लय टेन्शन येतं मग. घरातले सगळे माणसं सुखी असले ना, भले एक टाईम ना खायला असू नसू काही फरक पडत नाही, पण तो दवाखाना पाठीमागं नसू नये. आज किती वर्ष झालं मी तो दवाखाना झेलते. माझं काम बघून, घर बघून ते दवाखाना किती वर्ष झालं मी बघते. पण नाही, एक ना एक दिवस यश येईल. आणि उमेद ठेवायची, उमेद हारायची नाही कधी. जे होईन ते चांगलंच होईल हाच विचार करत राहायचा. आणि मला समजत नाही, पहिल्यापासून टेन्शन, आता टेन्शनच. कोणाला सांगावं आणि कोणाला सांगून तरी काय फायदा, कोणाला सांगून आणि बोलून काय फायदा. लोक काय करतात, ऐकतात आणि मजाक उडवतात. त्याच्यासाठी चला जे आहे ते बरं आहे, आपलं सुखदुःख आपल्यापाशी. आणि काय मेकअप करता आणि काय चांगलं राहता. कुठं जायचं आहे मेकअप करून? दोन दोन चार चार वर्ष तर कुठं जात नाही, घर सोडत नाही, गावाला कुठं जात नाही. आता एक जायला लागले ते ग पेरलंय बिरलंय वावरात म्हणून जायला लागलं, नाही तर कुठंच जात नाही. पण काय मेकअप करता? कधी गार्डनला सुद्धा जात नाही मी. एवढं जवळ गार्डन आहे, कधीच नाही जात. जवळून जाते तिथं, पण कधी ते व्हिडिओ बनवायला जात नाही तिथं, कारण की यांची तब्येत ठीक नसते, घरी यायची घाई लागलेली असते, तिकडं सुद्धा जात नाही. मग काय मेकअप करता? जे आहे ते बरं आहे.